शिव्या दिल्याने काय होतं बघा तोंडात शिव्या काय येतात समोरच्यावर त्याचा काय परिणाम होतो चला जाणून घेऊयात माणूस हा एक बोलघेवडा प्राणी आहे आपण सतत कोणाशी न कोणाशी बोलतच असतो बायकांचं तर याबाबतीत विचारूच नका अशात माणसाच्या जिभेला गोडवा असला तर घरात नात्यात सुखशांती नांदते पण जिभेवर कडवटपणा आला शिव्या आल्या तर घराचं नात्यांचं सुख कुठच्या कुठे उडून जातं आपण बरेचदा बघतो काही लोकांना शिवी देण्याची सवयच लागलेली असते त्यांच्या वाक्याची सुरुवात शिवीशिवाय होतच नाही त्यांना कधी हेही जाणवत नाही की माझ्या एका शिवीने समोरच्याच्या मनावर किती खोल घाव होत आहेत शिवी हा केवळ शब्द नसतो तर तो एक विषारी बाण असतो जिभेवरून निघतो आणि हृदयात जाऊन टोचतो नवरा बायकोमध्ये जर गोड बोलणं असेल तर संसार सोन्यासारखा होतो पण संसारात रोज शिवीगाळ होऊ लागली तर संसाराची राखरांगोळी व्हायला सुरुवात होते लहान मुलंही आईबापांचं बोलणं ऐकून वाईट शब्द शिकतात आजकाल बाजारात चौकात कामावर ऑफिसमध्ये अगदी शाळेतही शिव्या हमखास ऐकू येतात वयात येणाऱ्या मुलांना वाटतं मी शिवी दिली की मी भारी दिसतो पण खरं सांगायचं तर शिवी देणारा भारी नाही तर वृत्तीने लहान होतो गोड बोलणं म्हणजे अंगावर गार वाऱ्याची झुळूक आणि शिवी म्हणजे उन्हातलं तिखट कडाक्याचं तापणं चला तर पाहूया शिव्या का दिल्या जातात आणि त्याचे काय परिणाम होतात एक नवरा जर बायकोला सतत शिव्या देत असेल तर संसाराची गोडी हरवते नवरा बायकोचं नातं हे प्रेम आपुलकी आणि आदरावर अवलंबून असतं नवरा जर रोज बायकोला उठता बसता शिव्या देत असेल तर तिचं खच्चीकरण होतं तिला वाटतं मी इतकं करूनही माझं काही मोल नाही बायकोचा आत्मविश्वास कमी होतो चेहऱ्यावर हसू उरत नाही दिवसेंदिवस ती खंगत जाते अतिप्रमाणातला मानसिक त्रास तिला मनोरुग्ण बनवू शकतो घरात रोज शिव्या ऐकल्या की मुलं घाबरतात घराचं वातावरण विषारी होतं मुलांच्या मनात वडिलांविषयी राग निर्माण होतो अशावेळी तुमची बायको गप्प जरी असली तरी तिच्या मनात आग धुमसत असते अशाने संसारातील आनंद हरवून जातो शिवाय जी व्यक्ती शिव्या देत असते ती देखील कितीतरी निगेटिव्ह एनर्जीच्या विळख्यात असते तिला स्वतःलाही त्रास होत असतो का करून घ्यायचा स्वतःला त्रास का डोक्यात राग घालून आपल्या कुटुंबालाही त्रास द्यायचा त्यापेक्षा थोडं शांत राहा परिस्थिती नीट समजून घ्या आपल्या शिवीगाळ करण्याने कोणाचाही फायदा नाही उलट नुकसानच आहे हे समजून घ्या संसार गोड बोलण्याने फुलतो तर शिव्यांनी तो कोमेजतो गोड बोलणं ही ताकद आहे शिवी ही कमजोरी आहे म्हणून संसार सुखी हवा असेल तर तोंडावर गोडवा ठेवायलाच हवा दोन शिव्या देणाऱ्याचा राग नियंत्रणात राहत नाही ज्याला शिवी द्यायची सवय लागते तो व्यक्ती दिवसेंदिवस अधिक रागीट होत जातो त्याचा राग लवकर कमी होत नाही आधी कधीतरी शिव्या देणारा आता सवय झाल्यावर लहान सहान गोष्टींवरही वाईट बोलू लागतो त्याला प्रचंड राग असतो आणि तोंडात येणाऱ्या शिव्या त्याला आणखी भडकवत असतात त्यामुळे अशांच्या घरातलं वातावरण सतत तापलेलं राहतं लोक त्याला घाबरून राहतात त्याच्याजवळ येत नाहीत रागावर नियंत्रण नसेल तर आरोग्यावरही वाईट परिणाम होतो बी पी वाढतो झोप लागत नाही मन नेहमी अस्वस्थ राहतं शिव्या देणारा माणूस लोकांमध्ये आपला मान गमावतो लोक म्हणतात हा नेहमी शिव्या देतो याच्याशी बोलणं कठीण असा माणूस काही काळाने एकटा पडतो ही सवय हळूहळू सोडा मित्रांनो शांत राहायला शिकलं की जीवन सुखी होतं रागावर ताबा ठेवला की घरातही शांती नांदते शिवी हा रागाचा साथीदार आहे त्याला सोडणंच उत्तम आहे तीन शिव्या ऐकून समोरच्या व्यक्तीला प्रचंड अपमान झाल्यासारखं वाटतं एखाद्या व्यक्तीने शिवी दिली की त्याला खूप भारी फील होतं मी काहीतरी जिंकलं असं त्याला वाटतं पण ज्याला ती शिवी दिलेली असते त्या व्यक्तीला प्रचंड अपमान झाल्यासारखं वाटतं त्याच्या हातून शाप दिले जातात हे शाप म्हणजेच निगेटिव्ह एनर्जी या निगेटिव्ह एनर्जीमध्ये प्रचंड ताकद असते शिवी देणाऱ्याला या निगेटिव्ह एनर्जीचा विविध रूपाने खूप त्रास होऊ शकतो अपमानाची जखम लवकर भरून निघत नाही माणूस बाहेरून गप्प बसतो पण आतून तो खचतो त्याच्या मनात कटुता आणि राग वाढतं कधीकधी तो राग मोठ्या भांडणामध्ये बदलतो अपमान झालेला माणूस मग त्या व्यक्तीपासून कायमचा दूर जातो घरात मित्रात नात्यांमध्ये फट पडते शिव्या दिल्यामुळे दुसऱ्या व्यक्तीचा आत्मविश्वास ढासळतो म्हणून शिव्या टाळून समोरच्याशी समजूतदारपणे प्रेमाने बोलणं हेच तर खरं औषध आहे अपमान नको आपुलकी हवी चार जो शिवी ऐकतो तो, तो बऱ्याचदा गप्प राहतो पण त्याच्या मनातून तळतळाट तल निघतो बऱ्याचदा लोक समोरासमोर काही बोलत नाहीत पण शिव्या ऐकून त्यांच्या मनाला प्रचंड वेदना झालेल्या असतात आतून तो रडत असतो मग मनातून देव बघतोय याला शिक्षा मिळेल असे शाप निघतात ते शाप वातावरणात नकारात्मकता निर्माण करतात शिवी देणारा माणूस नकळतपणे त्या निगेटिव्हिटीमध्ये गुरफटत जातो त्याच्या आयुष्यात सतत नकारात्मक गोष्टी घडतात शांती प्रेम गोडवा सगळं पळून जातं म्हणून समोरचा गप्पा बसला तरी त्याच्या मनातून निघालेला तळतळाट तल समोरच्यावर परिणाम करतो आपण बोललेलं प्रत्येक शब्दांचं बी जसं पेरणार तसं उगवतं शिव्या दिल्या तर काटेच उगवणार शिवीने मिळणारा क्षणिक रागाचा आनंद आयुष्यभर दुःख देतो मनातून निघणारी वेदनेची हाक देव ऐकतो यात शंकाच नाही म्हणून शिव्या टाळल्या नाहीत तर आपलंच नुकसान होतं गप्प बसलेला माणूस कमजोर नसतो त्याचा मनातील आक्रोश फार मोठा असतो पाच शिव्याने मुलांच्या मनावर कायमचा डाग पडतो मुलं आईबाबांचं बोलणं ऐकून शिकतात जर घरात रोज शिव्या बोलल्या जात असतील तर मुलांच्या जिभेवरही त्या आपसूक येतात शिव्या देणं त्यांना साधी गोष्ट वाटायला लागते मुलांच्या मनातील निरागसपणा गोडवा आणि आदर कमी होतो ते इतरांशी उद्धटपणे वागू लागतात शाळेत मित्रांमध्ये त्यांची भाषा खराब होते मुलं नकळतपणे रागीट आणि हट्टी होतात आणि आयुष्यभर त्यांच्या जिभेवरून ते शब्द जात नाहीत गोड बोलायला शिकलेली मुलं मात्र मोठेपणी सर्वांना प्रिय होतात मात्र शिव्या ऐकून वाढलेली मुलं समाजात चांगल्या प्रकारे पाय रोवू शकत नाहीत संस्कार खूप मोठी गोष्ट आहे मित्रांनो म्हणून घरातही मुलांसाठी गोडवा पेरायला हवा आपण त्यांना जन्म दिला आहे आपलं कर्तव्य आहे त्यांचं भवितव्य उत्तम करणं सहा शिव्या माणसाचा मान घालवतात समाजात कोणाचा आदर होतो जो गोड बोलतो संयमाने वागतो इतरांना मदत करतो मात्र जो सतत शिव्या देतो त्याला कोणीही विचारत नाही शिवी देणाऱ्याला लोक टाळतात त्याच्यासोबत बसायलाही कोणाला आवडत नाही तो माणूस कितीही हुशार किंवा श्रीमंत असला तरी शब्दांमुळे त्याचा मान कमी होतो गोड बोलणाऱ्याची छबी मात्र लोकांच्या मनात कायमची कोरली जाते मान ही संपत्ती आहे ते एकदा गमावलं की मग सगळं गमावलं शिव्या देऊन आपण स्वतःचं नाव बुडवत असतो गोड बोलून हाच मान वाढवता येतो माणूस आपलं वजन गोड बोलण्याने वाढवतो आणि शिवीने कमी करतो सात शिव्यांमुळे घराचं वातावरण विषारी होतं घर म्हणजे प्रेम गोडवा सुरक्षितता आणि शांतता पण जर घरातच रोज शिव्याशाप वाईट बोलणं चालू असेल तर घरातलं वातावरण बिघडतं अशा घरात थांबायची कोणालाही इच्छा होत नाही अशा घरात राहणं म्हणजे खूप मोठी शिक्षा असते आपण काहीतरी पाप केलं आहे आणि त्यामुळे देवाने मला ही शिक्षा केली आहे असं देखील अनेक जणांना वाटतं एकमेकांशी कोणीही नीट बोलायला धजावत नाही मुलं घाबरतात बायको दुःखी होते नवरा चिडचिडा होतो घरात देवपूजा केली तरी मन एकाग्र राहत नाही कारण वातावरणातच कटुता भरलेली असते अशा घरात पाहुण्यांनाही यायला आवडत नाही शेजारी पाजारीही म्हणतात काय घर आहे यांच्या घरात कायम भांडणं आणि शिव्या असतात घराला घरपण राहत नाही ते रणांगण होतं शांतता हरवली की सुख हरवतं गोड बोलणं म्हणजे घरातला सुगंध आणि शिवी म्हणजे दुर्गंधी वातावरण गोड ठेवलं की देवही त्या घरात वास करतो घर हे मंदिर आहे शिव्या तिथं शोभत नाहीत आठ शिव्या देणाऱ्याचं आरोग्य बिघडतं आयुष्य कमी होतं शिव्या देणं म्हणजे राग वाढवणं राग आला की शरीरात उष्णता वाढते हृदय वेगाने धडधडतं रक्तदाब वाढतो काही वेळ काय करूनी काय नाही ते कळत नाही जीव वेडापिसा होतो रागावर कंट्रोल राहत नाही एखादा हळवा असेल तर त्याच गोष्टीचा विचार करत राहतो त्याला शांत झोप लागत नाही तो सतत तणावाखाली राहतो अशामुळे शरीरात आजार जन्म घेतात डोकेदुखी चिडचिड थकवा वाढतो मनावर ताण वाढला की शरीरही थकून जातं शिव्या देणारा माणूस थोड्या थोड्या कारणावरून भडकतो त्याला शांत बसणं कठीण होतं आरोग्य बिघडलं की आयुष्याची मजा संपते गोड बोलणं मात्र मनाला शांती देतं शांत मन असेल तर शरीरही निरोगी राहतं शिव्या म्हणजे विष गोड बोलणं म्हणजे औषध आरोग्य हवं असेल तर शिव्या टाळायलाच हव्यात नऊ शिव्या देण्याने नाती तुटतात माणसं दुरावतात प्रेम नातं हे विश्वासावर टिकतं शिव्या देणारा माणूस नकळतपणे विश्वास गमावतो समोरच्याला याचं आपल्यावर प्रेम नाही असं वाटतं भलेही तुमच्या मनात काही वाईट नसतं नकळत शिवी तोंडातून तु निघालेली असते पण एकदा नातं तुटलं की ते परत जोडणं कठीण होतं मित्रांमध्ये नातेवाईकांमध्येही हेच होतं शिव्या देणारा एकटा पडतो लोक त्याच्याशी अंतर ठेवतात नातं तुटलं की मनात सल आणि दुःख वाढतं कधीकधी कायमचं दूर व्हावं लागतं गोड बोलण्याने मात्र नातं घट्ट होतं शब्दांनी मनं जोडली जातात शिव्या म्हणजे दोरी कापणारी सुरी आणि गोड बोलणं म्हणजे दोरीला आणखी गाठी बांधणं नाती हीच खरी संपत्ती आहे शिव्या देऊन मित्र नातेवाईक ही संपत्ती गमावणं म्हणजे मूर्खपण आहे दहा शिव्याने माणूस स्वतःचं सुख गमावतो आणि आतून तुटत जातो शिवी देणाऱ्याला वाटतं मी माझा राग काढला आता माझं मन हलकं झालं पण खरं सांगू का शिवी देऊन तुमचं मन अजून गढूळ झालेलं असतं शिव्या दिल्यामुळे नातं बिघडतं त्यातून दुःख भांडणं एकटेपणा वाढतो सुखाचं मूळ म्हणजे शांतता आणि गोडवा शिव्या दिल्या की सुख नष्ट होतं कितीही ठरवलं आता विचार नाही करायचा या गोष्टींचा तरी राहून राहून मनात हे विचार येतच राहतात कुठेतरी आत मनात वाटत राहतं मी असं नको बोलायला पाहिजे होतं आपली शांती यामुळे हरवते शांत मन हरवलं की समाधानही हरवतं संपत्ती घर गाडी काहीही असलं तरी सुख मिळत नाही शिवी दिल्यावर चेहऱ्यावर राग दिसतो दुःख दिसतं असा माणूस वयाच्या आधीच म्हातारा दिसू लागतो सुखी होण्यासाठी डोक्यावर बर्फ आणि जिभेवर गोडवा ठेवायला हवा शिव्या देऊन आपण दुसऱ्यालाच नाही तर स्वतःलाही त्रास देत असतो सुख हवं असेल तर शिव्या टाळाव्या लागतील बोलणं हीच खरी संपत्ती आहे मित्रांनो शिव्या हा काही अभिमानाचा विषय नाही ती लाजेची गोष्ट आहे शिवी देऊन कोणीही मोठं होत नाही जिबेवर गोडवा असेल तरच नाती टिकतात शिव्यांमुळे घरात फक्त भांडण आणि दुःख उरतो आजच्या धकाधकीच्या आयुष्यात आपल्याला गोड बोलण्याची जास्त गरज आहे गोड बोलण्याने माणूस आपलं होतं जवळ येतो शिवी दिली की तो मनातून दूर जातो आणि शत्रू बनतो शिव्या देणाऱ्याला लोकं टाळतात त्याचा आदर कुणी करत नाही शिव्या ऐकणारा काही बोलत नाही पण त्याच्या मनातून निघालेला शाप फार भयंकर असतो तो शाप शिवी देणाऱ्याचं आयुष्य उद्ध्वस्त करतो म्हणूनच आपल्याला ठरवायचं आहे आपण जिभेवर विष ठेवायचं की अमृत आयुष्य सुंदर करायचं असेल तर जिभेवर गोडवा ठेवणं हाच खराखुरा उपाय आहे म्हणून एकच मंत्र जिभेवर गोडवा ठेवा शिव्या सोडा आणि सुखी व्हा मित्रांनो दररोज विविध सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जाव तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत तुम्हाला समृद्धी लाभो ही ईश्वराच्या चरणी प्रार्थना मित्रांनो आजचे विचार जर तुम्हाला आवडले असतील आणि ते पटलेही असतील तर कृपया व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका उद्या पुन्हा भेटूया नवीन विचारांसह तोपर्यंत धन्यवाद